शेतकरी बंधू नमस्कार. आपण ज्या शेतामध्ये मेंढरांची बैठक मारली होती, मेंढरू बसवले होते, त्या शेतामध्ये, त्या रानामध्ये आपण संपूर्णपणे नांगरणी नांगरट करून घेत आहे. कारण पावसाच्या पाण्यामुळे किंवा ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस हे जे लेंडी खत आहे हे पूर्णपणे आपल्या शेतामधून वाहून जाते आणि हे लेंडी खत, हे शेणखत वाहून जाऊ नये, ते आपल्या शेतामध्येच राहावं, आपल्या शेतामध्येच कुजावं, यासाठी बैठक मारल्यावर आपण नांगरणी करून घेत आहे. कारण आपण जर दुसरा अवजार मारलं तर ना पूर्णपणे लेंडी खत आहे हे आपल्याला वर दिसते आणि नांगरणी हे असा अवजार आहे की आपण ते मारल्यावर पूर्णपणे आता इथं एवढ्या आपण खासपैकी चार ते पाच दिवस बैठक बसली होती मेंढरांची, जवळपास तीन हजार मेंढरू आपल्या शेतामध्ये बसलो होतो आणि संपूर्णपणे लेंड्या या शेतामध्ये दिसत होत्या. आता एकही लेंडी या शेतामध्ये आपल्याला वर दिसत नाही, संपूर्णपणे जमिनीमध्ये या ढेकलामध्ये त्या ठिकाणी ते गाडल्या गेलेल्या आहेत आणि पावसाच्या पाण्यामुळे आता ते वाहून जाणार जाणार नाहीत. परिणामी ते आपल्या शेतामध्येच राहतील आणि लवकर कुजतील. आपण जर तसाच जर दुसरा अवजार मारला असतं तर ते वर आले असत्या, वाहून जाण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. नांगरटी केल्यामुळे ते वाहून जात नाहीत. हा एक खूप चांगला फायदा नांगरणीचा त्या ठिकाणी आहे. दुसरा म्हणजे दुहेरी फायदा असा आहे की बैठक मारल्यामुळे जर आपण बैठक मारल्यावर जर आपण नांगरणी केली तर आपलं लेंडी खत, शेणखत तर आतमध्ये दबतेच, परंतु जे आपले हराळ असते, हिरवळी असते, जे गवत असते, जे वर्षानुवर्षे आपल्या शेतामध्ये असते ते संपूर्णपणे जर नायनाट होतो किंवा कमी होते. आपली जे जमीन कडक पडलेली असते ते भविष्यात नरम होते, कारण पूर्णपणे जमीनची उलथापाथल नांगरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होते आणि खालची माती जी आहे ते वर येते आणि वरची माती खाली जाते, म्हणजे फेरफालट त्या ठिकाणी आपल्या जमिनीची त्या ठिकाणी होऊन जाते. हा दुहेरी फायदा त्या ठिकाणी आहे. तिसरं म्हणजे जमीन भुसभुशीत होते. जमिनीमध्ये जे हानिकारक किटाणू आहे जे आपल्या मातीला, पिकाला, शेतीला हानिकारक ठरतात, त्याचा उत्तम प्रकारे नायनाट नांगरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतो. आपण साधी नांगरणीसुद्धा मारू शकता किंवा पलटीची नांगरणीसुद्धा त्या ठिकाणी मारू शकता. इथं आपण चांगल्या पद्धतीने नांगरणी करून घेत आहे आणि पूर्णपणे शेणखत तर आतमध्ये दबलंच, परंतु खूप चांगले दुहेरी फायदे हे नांगरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतात. आता जून महिन्यामध्ये आपण याला रोटर किंवा वाई मारली की हे शेत पूर्णपणे पेरणीला तयार होऊन जात आहे आणि नांगरणीसुद्धा एकसारखी पूर्णपणे वटा त्या ठिकाणी बसलेला आहे. आपणही आपल्या शेतामध्ये जर मेंढरांची बैठक मारू इच्छित आहात, अवश्य मारा, खूप चांगले फायदे आहेत. त्याचे काय फायदे आहेत याचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या यूट्यूबला त्या ठिकाणी आलेला आहे. मी जवळपास तीन ते चार वर्षाला कंटिन्यू आपल्या शेतामध्ये मेंढरं बसवित आहोत आणि खूप चांगले उत्तम रिझल्ट, म्हणजे रासायनिक म्हणजे रासायनिक खतांवर जर आपण तो खर्च करतो तो खर्च जर आपण उन्हाळ्यामध्ये मेंढरांवर केला तर खूप चांगला फायदा हा आपल्याला होतो.
आणि आपणही आपल्या शेतामध्ये जर मेंढरांची बैठक मारू इच्छिता तर मारल्यानंतर आपण नांगरणी अवश्य मारा. मग संपूर्ण जे लेंडी खत आहे ते पूर्णपणे जमिनीच्या आतमध्ये दपेल आणि लवकर कुजेल आणि आपल्या पिकांना लवकर मिळेल. धन्यवाद. अशाच माहितीकरता Sheti Mitra Roshan हे आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला आपण फॉलो करा. शेती हितार्थ शेतकऱ्यांना योग्य माहिती देणे आणि कामाची माहिती देणे आणि वेळेवर देणे हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण एक शेतकरी पुत्र असल्याकारणाने शेतीमध्ये काय अडचणी असतात आणि काय अडचणी जाणू शकतात हे संपूर्णपणे जाणीव हे मला आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. परत भेटू एका नवीन सुंदर अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.